शेतकऱ्यांचं हित कसं साधलं जाईल या दृष्टीने ध्यास घेतला आणि म्हणूनच त्यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 ही अशी योजना आणली की ज्याद्वारे अनेक वर्षांपासून ज्या शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला वीज ही दिवसा मिळावी आणि mahavitaran त्यांना दिवसा अखंडित अशी वीज देऊ शकत नव्हती. आता या योजनेच्या माध्यमातून 16,000 मेगावॅट सोलारच्या माध्यमातून विजेचं निर्मिती हे पुढच्या 1.25 वर्षामध्ये पूर्णपणे झालेली असेल. त्यापैकी 300 मेगावॅटची निर्मिती ऑलरेडी सुरू झालेली आहे. याच्यातनं काय साधणार तर शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि त्या विजेचा दर हा महावितरणला साधारणतः 5 रुपयापर्यंत पडतो. याच्या आधी महावितरणचं गणित कसं चालायचं तर 9.5 रुपये प्रति युनिट हा जो विजेचा दर होता त्याच्या तुलनेत शेतकऱ्यांना 1.5 ते 1.75 रुपयामध्ये आपण वीज द्यायचो. ही उर्वरित जी रक्कम होती ही सरकारकडनं सबसिडी आणि औद्योगिक आणि इतर ग्राहक जे आहेत त्यांच्याकडे क्रॉस सबसिडी अशा माध्यमातून ती येत होती. आता या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2च्या अंतर्गत सर्व फीडर्स शेतकऱ्यांचे ॲग्रिकल्चर फीडर्स हे सेपरेट केले, सोलराईज केले. त्यामुळे शेतकऱ्यांचा आता विजेचा दर हा सेपरेटली ठरवला जाईल.